अण्णा, कोथरूडचे नेते आहात अण्णा. अण्णा, कोथरूडचा प्रश्न आहे अण्णा. अण्णा, कोथरूडचा प्रश्न आहे अण्णा.
गेल्या काही दिवसांपासून पुणे शहराचे नाव गुन्हेगारीमुळे खूप चर्चेत आहे. शहरातील कायदा सुव्यवस्थेचा निर्माण झालेला प्रश्न, त्यात पुण्यात गुंडांच्या सत्तर गँग सक्रिय असल्याचं ठाकरे सेनेचे आमदार अनिल परब यांनी दावा केलाय. दुसरीकडे भाजप खासदार मात्र त्यावर साधं बोलण्यास तयार नाहीत. पत्रकारांनी पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीवर प्रश्न विचारताच खासदार मुरलीधर मोहोळ यांनी स्टेज सोडला. पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत खासदार मुरलीधर मोहोळ बोलत होते. पत्रकार परिषदेचा विषय काय आहे हे सांगितल्यानंतर पत्रकार परिषद सुरू झाली. त्यानंतर प्रश्नोत्तरे सुरू झाली. त्यावेळी पुण्यातील पत्रकारांनी शहरातील वाढती गुन्हेगारी आणि राजकारणावर प्रश्न विचारला. त्यावेळी खासदारांनी जबाबदार नेत्याप्रमाणे उत्तर देणं अपेक्षित होतं, पण खासदार साहेबांनी उत्तर न देता उडवाउडवीची उत्तरे देत प्रश्नाला बगल देण्याचा प्रयत्न केला. पत्रकार वारंवार प्रश्नाचे उत्तर मागत होते. शहरातील महत्त्वाचा प्रश्न आहे असं पत्रकार म्हणत होते, पण खासदार मोहोळ उत्तर न देता पत्रकार परिषदेतून निघून गेले. महायुतीमधील राजकारण आणि nilesh ghaiwal यावर प्रश्न विचारण्यात आला होता. पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गँग वॉर सुरू आहे. जिल्ह्यात सत्तर गँग सक्रिय आहेत. खंडणी, खून, दरोडेखोरी, खुनाचे प्रयत्न हे प्रकार सर्रास घडतायत. हे करण्यासाठी जे लागतं म्हणजे सरकारचं पाठबळ आयतं मिळतं, हे सिद्ध झाल्याचा आरोप अनिल परब यांनी केलाय. काही दिवसांपासून nilesh ghaiwal प्रकरण चर्चेत आहे. हा गुंड सरकारच्या हातावर तुरी देऊन देशाबाहेर गेला. त्याचे गुंड थैमान घालतायत, गोळीबार करत आहेत. त्याच्याच भावाला सचिन घायवळला योगेश कदम यांनी शस्त्र परवाना मंजूर केल्याचा आरोप आमदार अनिल परब यांनी केलाय. nilesh ghaiwal pune जिल्ह्यातील गुन्हेगारी जगतातील एक प्रमुख नाव आहे. त्याच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्रसाठा, हाणामारी आणि खंडणीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. कोथरूड येथील अलीकडे झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी त्याच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत कारवाई केली होती. या गुन्ह्यानंतर घायवळनं पोलिसांना चकवा देऊन स्वित्झर्लंडला पलायन केल्याची माहिती समोर आली. विशेष म्हणजे यासाठी त्यानं पासपोर्ट मिळवण्यासाठी आडनावात छोटासा बदल करून त्याद्वारे पळवाट काढून पळून गेला. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी त्याचा पासपोर्ट रद्द करण्याचे आदेश दिले असून विशेष पथक त्याला भारतात आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाकडून nilesh घायवळच्या भावाला शस्त्र परवाना मंजूर करण्यात आल्याची बाब उघड करण्यात आली आहे. शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अंतर्गत हा परवाना मिळवणं ही एक संवेदनशील प्रक्रिया आहे, ज्यात अर्जदाराच्या पार्श्वभूमीची कसून तपासणी केली जाते. मात्र निलेश सारख्या कुख्यात गुंडाच्या भावाला परवानगी देण्यात आल्यानं प्रशासनाच्या निर्णय प्रक्रियेला संशय व्यक्त केला जातोय.
मिळालेल्या माहितीनुसार हा परवाना नुकताच मंजूर झाला असून त्याची अंतिम अधिसूचना गृह मंत्रालयानं जारी केली आहे. मात्र हा परवाना देण्यास पुणे पोलिसांनी विरोध केला होता. nilesh ghaiwalचा भाऊ सचिन घायवळ यावरती देखील खुनाचा प्रयत्न आणि अवैध शस्त्र बाळगण्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांनी शस्त्र परवाना देण्यास नकार दिला होता. याबाबत सचिन घायवळ यानं गृह खात्याकडे अपील केलं होतं आणि त्यानंतर त्याला हा परवाना देण्यात आला. हा परवाना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिला असल्याचं समोर आलं आहे. त्या प्रकरणावर गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले, शिक्षक व व्यावसायिक सचिन घायवळ यांनी माझ्याकडे केलेल्या शस्त्र परवाना अपील प्रकरणात पोलीस विभागाकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवसापर्यंत त्याच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते, त्यामुळे त्यांना शस्त्र परवाना देण्यात आला. दरम्यान पुण्यात nilesh ghaiwal प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर आणि भाजप मंत्री चंद्रकांत पाटील आमने सामने उभे ठाकलेत. यापूर्वी घायवळचा भाजप आमदार राम शिंदे यांच्याबरोबर देवदर्शनासाठी असलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामुळे महाविकास आघाडीनं प्रशासनावर हल्लाबोल केला होता. आता शस्त्र परवाना प्रकरणानं विरोधकांनी गृह मंत्रालयाच्या निर्णयावरून घेरण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून धंगेकरांनी पाटील यांच्यावर तोफ डाकली आहे. अशातच त्यांनी आता खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावरही निशाणा साधलाय. त्यांच्या आरोप प्रत्यारोपांमुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर nilesh ghaiwal या प्रकरणाला राजकीय वळण मिळालं आहे. कोथरूडमधील गुन्हेगारीकडे खासदार मुरलीधर मोहोळ हेही दुर्लक्ष करत आहेत का, असा सवाल धंगेकर यांनी उपस्थित केला असता सध्या राजकारण इतक्या खालच्या थराला गेलं आहे की तेरी भी चुप और मेरी भी चुप असंच चाललंय. खासदारांना हे सगळं दिसत आहे, मात्र बोलायचं कुणी हा प्रश्न आहे. पुणेकरांनी त्यांना निवडून दिलं आहे, मात्र पुढच्या वेळी पुणेकर त्यांच्याकडे बघतील असं धंगेकर म्हणाले. धंगेकरांचा हा आरोप पाहता अप्रत्यक्षपणे मोहोळ देखील गुन्हेगारीला पाठिंबा देतायत का, असा प्रश्न शहरवासियांमध्ये उपस्थित होतोय. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.